नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुम्हाला एक चटपटीत रेसिपी दाखवणार आहे. नेहमीच तुम्ही करता, नेहमीचीच आहे, थोडं थोडं ट्विस्ट आहे. आता हिवाळा आलेला आहे आणि आपल्याला त्या हिरव्या मिरच्या, जाड हिरव्या मिरच्या मिळतात आणि त्याची भजी खूप छान होतात. थोडं वेगळ्या पद्धतीने मी ही भजी दाखवते आहे. म्हणजे खिचडी वगैरे केली तर खिचडीबरोबर खायला ही भजी केव्हाही छान लागतात. चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सगळं सामान बघूया. भजी करायची आहे तर मी तेल तर घेतलंच आहे. हे आता काय केलं आहे हे पण सांगते. आधी तुम्ही सगळे मसाले बघून घ्या. मीठ, हळद, हिंग, तीळ, ओवा, कोथिंबीर आणि लाल तिखट हे सगळं मी या भज्याच्या पिठात घालणार आहे. हे भज्याचं पीठ तांदूळ आणि बेसन यांनी केलं आहे. दोन कप बेसन आणि पाव कप तांदूळ एवढंच तांदूळाचं पीठ टाकलेलं आहे. म्हणजे दोन कप बेसनात पाव कप तांदूळाचं पीठ असं एकूण अडीच कप पीठ हे मी फक्त भिजवून घेतलं, यात मी काहीही टाकलं नाही. आता या पिठामध्ये आपल्याला तीळ, ओवा, लाल तिखट आणि ही कोथिंबीर टाकायची आहे. आता हा चिंचेचा चटणी आणि हे हिरवं वाटण जे आहे तर या मिरच्या मी घेतल्या. या मिरच्यांना आतून मी हा चिंचेचा कोळ लावून घेणार आहे चमच्याने. आणि मी हा बटाटा उकडवून घेतला. या बटाट्यामध्ये आपण हे हिरवं वाटण घालणार आहोत आणि ही हिंगाची फोडणी करून घेतली, ही पण घालून आपण ते वाटण मिक्स करून घेणार आहोत. मग हे मिक्स केलेलं वाटण आपण या मिरच्यांमध्ये भरणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला भजी करायची आहे त्यावेळेस हा सोडा जो आहे हा सोडा आपण त्या पिठावर टाकणार आहोत आणि सोड्याला ॲक्टिवेट करण्यासाठी आपण त्यामध्ये लाल तेल टाकणार, तेल गरम करून, सॉरी गरम तेल आपण त्या सोड्यात टाकणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण हा जो मसाला आहे भज्यांचा, हा आपण हा मसाला प्रिपेअर करून घेऊया. मी चार पाचच मिरचीचे भजे करते आहे, त्यामुळे जास्त तर आता हे केलं आहे मी. त्यामध्ये आता आपण हे जे वाटण आहे हे वाटण टाकू, कारण काय होतं बटाटा गोडसर असतो आणि मग ते पांचट लागतो तो भजा, हा नको नको वाटतो खायला, म्हणून हा मी हे वाटण यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता या वाटणात आपण टाकणार आहोत फोडणी. ही हिंगाची फोडणी टाकून घेतली कारण आपण काही याचं भाजी करून घेत नाही आहे, त्यामुळे हे आता मस्त तयार झालं. आता हे जे वाटण आहे यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं आणि मीठ हे पाचच आयटम मी यात टाकले. आता हे आपण एकत्र करून घेऊया सगळं.
वाटणात कोथिंबीर घातल्यामुळे वरती कोथिंबीर घालायची आपल्याला म्हणजे हवा असेल तर थोडीशी घालते मी, पण मला तशी काही फारशी गरज वाटत नाही आहे, पण तरी मी घालते ही कोथिंबीर. आता हे आपण करून घेतलं आहे. आता वाटणात मीठ होतं पण बटाट्यात मीठ नव्हतं, त्यामुळे थोडंसं टेस्ट मी करणार आहे, म्हणजे यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला घालावं लागेल. आता हे वाटण माझं आपण बटाटे वडे करतो ना तसं तयार झालेलं आहे. आता मी काय करते, कढईखाली अगदी सिम गॅस लावून देते, कारण आपलं हे सगळं भरून पटपट होईल. हे आपण भिजवलेलं आहे, हे मी बाजूला ठेवते आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता या मिरच्यांना मध्ये आपण हे थोडंसं खूप छान ही भजी लागतात. मग जेव्हा तुम्ही हा चिंचेचा कोळ किंवा ही ना जरा हिंदी सायडर लोकांची पद्धत आहे, थोडंसं या चिंचेचं पाणी लावून ती भजी करतात आणि मग ती भजी खायला खूपच छान लागतात. म्हणजे त्या भज्यांसोबत मग काही नको असतं, पण तरी पण आपण आपल्या भज्यांसोबत सॉस ठेवूया. मिरच्यांच्या बिया नाही काढायच्या, तशा या मिरच्या अजिबात तिखट नसतात. एक दोन तीन चार आणि हे पाच, आपण पाच भजी करणार आहोत. हे सगळं मी तुमच्यासमोर लावून घेतलं आहे. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये हे भरून घेतोय. बस, आता मी हे भरून घेते आणि मग आपण आता आपला हा जो बेसन आणि तांदूळाच्या पिठाचा आपण जे तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण आपलं सगळं साहित्य टाकूया.
जितकं तुम्हाला भरता येईल यात तेवढं. जसं आता हे ॲक्च्युली मिरचीचे बटाटे वडे तरी चालेल याला, दुसरं काही याला नाव देता येत नाही, पण खायला अप्रतिम लागतात, वेगळी काहीतरी चव. आणि सारखं सारखं रोज आपण कांद्याची भजी खिचडी असली तर मग हिवाळ्यामध्ये वाटतं काहीतरी चटपटीत खावं, कारण आपल्या पोटात पाणी जात नाही ना, मग या भज्यांमुळे आपल्याला तहान लागते आणि मग आपण पाणी पितो, नाही तर ती स्किन किंवा शरीर आतून कोरडं पडतं. तर हे चार आणि हे पाच भजे माझे भरून तयार झालेले आहेत. हे निघणार नाही कारण आपण बटाटा उकडवून, म्हणजे जसं आपण बटाटे वड्याचं सारण नाही का बेसनात भिजवतो तसं हे केलेलं आहे. फक्त हे आकार याचा लांबट आहे, बाकी काही नाही. हे सारण सगळं वापरून टाकते. भजी तळायला जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ, पण या रेसिपीची तयारी मात्र करावी लागते, बिना तयारीची ही रेसिपी होत नाही. मी सकाळी स्वयंपाक करताना बटाटे उकडवून घेतले होते, मिरच्या चिरून व्यवस्थित ठेवल्या होत्या, त्यामुळे धुवून चिरून ठेवल्या होत्या. ठीक आहे, एवढं सारण उरलं आहे, बघते यात बसतंय का. तर आपलं हे सारण भरून, आपल्या मिरच्या भरून तयार झालेले आहे. मी आता याला बाजूला ठेवते आहे. तेल पण आपलं गरम होईल. आता आपण बघूया बेसनामध्ये काय काय घालायचं ते. हे बेसन मी खाली घेतलेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी आपण लाल तिखट घालूया, त्यानंतर आपण घालतोय मीठ. बेसनाच्या हिशोबाने मीठ घातलंय. मी हळद यात टाकणार आहे कारण याच्यात हळद टाकलेली नाही आहे, त्यामुळे हळद थोडासा हिंग टाकायचा, म्हणजे ही भजी भाजत नाही. आणि आता आपण यात टाकणार आहोत ओवा, तीळ आणि कोथिंबीर. हे सगळं हलवून घेते. आणि हे सारण बघा, मी सॉरी हे वरचं जे आहे बॅटर हे मी किती घट्ट केलं आहे हे तुम्ही बघू शकता. आता बघूया तेल तापलंय का. तेल चांगलं तापायला हवं आहे. तेल तापलं की आपण तेलामध्ये भजी सोडूया.
कारण तेल तापल्याशिवाय मला याच्यात सोडा घालता येत नाही आहे. आता भज्यांच्या पिठावर मी हा सोडा घातलेला आहे तुमच्यासमोर आणि हे तेल तापलं की आपण झाऱ्याने याच्यावर हे तेल घालून घेऊया किंवा मग एखादा चमचा घेऊया. त्या चमच्याने तेल टाकून हा हे बेसन बेसनावर घातलेला हा सोडा आपण फुलवून घेऊया. आता हे तेल मला वाटतं तापलं आहे, हे मी घेते आणि हे बघा नाही तापलं, कमी तापलं आहे, काही हरकत नाही. आता पुन्हा एकदा थोडंसं तापलं की याच्यावरच ओतूया परत. आता हे जे आहे हे आपण मिक्स करून घेतोय. आता हे भजं यात मी बुडवते. एक मिरचीचं भजं आपलं तयार झालेलं आहे.
हे दुसरं पण भजं तयार झालं आहे. तर आपली मिरचीची भजी आता एक लास्ट भजं मी टाकते आणि ते तयार होईल. आपला हा मिरची पकोडा हिंदी भाषेत बोलायचं झालं तर तयार आहे, नाहीतर आपली जाड मिरचीची भजी तयार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यात चिंचेची चटणी टाकली आहे, त्यामुळे तर ते बांधणारच नाही. आणि हे बघा भजं असं छान वरून मस्त कडक झालं आहे. तर आता आपली ही रेसिपी तयार झाली आहे. हे सगळं मी उचलून बाजूला ठेवते आणि आपण आपल्या प्लेटिंगची तयारी करूया. गॅस बंद केला आहे. सगळ्यात आधी तर आपण हा टोमॅटो सॉस ठेवून घेऊ भज्यांबरोबर खाण्यासाठी. आणि आता आपण आपली भजी इथे सजवूया.
तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. हिवाळ्यामध्ये असं काहीतरी खावंसं वाटतं आणि मग आपल्या घरामध्ये जे असो बाजारात गेल्यानंतर सहजपणे या मिरच्या आणल्या तर खाता येतात. आता तुम्हाला ही भजं अख्खं नसेल द्यायचं तर तुम्ही हे भजं चिरून मधून सुरीने कापून ते भजं तुम्ही जेवायला वाढू शकता. म्हणजे एक एक मोठं भजं कुणाला द्यायला नको. मुलं असतात घरात आणि ज्यांना सहन होतं ते खातात. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कॉम कॉमेंट जरूर करा आणि तुमच्या ओल्डी गोल्डीला अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. मध्येच अशी एखादी काहीतरी चटपटीत रेसिपी द्यावी असं मला वाटलं. रोज मी डिनरच्या रेसिपी देते म्हणून आज तुम्हाला ही रेसिपी दिली. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जराही चिंचेची चटणी लावून हा जो आपला मिरचीचा बटाटेवडा आहे हा करून पहा, खूप सुंदर लागतो. धन्यवाद.